नमस्कार, Varsha kichanमध्ये आपले स्वागत आहे. चला मी आज तुम्हाला खमंग अशी वांग्याची रेसिपी दाखवत आहे. चला वांगे असे स्वच्छ धुवून घ्या. लागणारे साहित्य, मस्त असे वांग्याचे साहित्य, शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्या. शेंगदाणे भाजलेले आहेत ते काढून घ्या. तीळ लाल होईपर्यंत त्याला भाजून घ्या. चला तर मग आपले तीळ भाजत आहेत. खोबऱ्याचा किस लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊ. तर लालसर रंग आलेला आहे. कांदा, तेल टाका, परतून घेऊ त्याला. कांद्याला असं मधून मधून हलवत राहा. मसाला आपण बारीक वाटून घेऊ. आपला कांदा परतलेला आहे, तो पण बारीक करून घ्यायचा. मसाला आपण मिक्सरमधून काढलेला आहे. बघू शकता तुम्ही मसाला कसा झाला आहे. तो वांग्यामध्ये असा चार फोडी करून असा वांग्यामध्ये भरून घ्यायचा मसाला मस्त. त्याच्यामध्ये असं चांगला भरून घ्यायचा. इथे मी सगळे वांगे आपले भरून घेतलेले. असे वांगे भरून घ्या सगळे. कढई ठेवा, कढईमध्ये तेल टाका.
ते थोडं गरम होऊ द्या. त्याच्यामध्ये आपण भरलेली वांगी त्याच्यामध्ये टाका. त्याला चर चांगले परतून घ्या. त्याला चांगले हलवत राहा. आपला जो मसाला आहे अंबारी वगैरे ते टाका. काळा मसाला, हळद मिक्स करून घ्या आणि तो आपला उरलेला जो मसाला आहे बारीक केलेला तो पण मिक्स करा. त्याला चांगले भाजून हो होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. थोडेसे पाणी टाका. तुम्हाला जसे आवडेल तसे करायचे. पाणी थोडं पातळ, कोणाला पातळ आवडते, कोणाला घट्ट आवडते, त्याच्यानुसार करायचे. मला तर घट्टच आवडते, त्याच्यामुळे मी घट्टच ठेवलेले आहे. चांगले त्याला दहा मिनटं चांगले मस्त वरतून मीठ टाका. त्याला चांगले दहा मिनटं शिजू द्या. शिजल्याच्या नंतर आपली भाजी चांगली दहा मिनटं झालेली आहे. बघू शकता तुम्ही आपली भाजी शिजलेली आहे, कशी झाली आहे बघू शकता. कशी झाली आहे भाजी कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भाजी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण करून पहा, तुम्हालाही आवडेल. अशी चविष्ट भाजी झालेली भाकरीसोबतही खाऊ शकता.